नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं Agrowon. केंद्र सरकारनं पांढऱ्या कांद्याच्या 2000 टनांना निर्यातीसाठी परवानगी दिली आहे, पण दुसरीकडं शेतकरी मात्र नाराजी व्यक्त करतायत. मग तुम्ही म्हणाल की निर्यात बंदीमुळे आधीच शेतकरी हैराण आहेत आणि शेतकरी निर्यात बंदी उठवण्याची मागणी करतायत, मग इकून तिकून सरकार जर निर्यातीला काही प्रमाणात परवानगी देत असेल तर शेतकरी नाराज का आहेत? त्यासोबतच सरकारचा नेमका हा निर्णय काय आहे आणि शेतकऱ्यांच्या नाराजीचं मुख्य कारण काय आहे, हेच आपण आज या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. तर सुरुवातीला आपण बघूयात की नेमकं केंद्र सरकारनं काय निर्णय घेतला. तर केंद्र सरकारच्या विदेश व्यापार महासंचालनालयानं एक निर्णय घेतला, म्हणजेच अधिसूचना जारी केली. ती कधी केली तर काल म्हणजेच गुरुवारी 25 एप्रिलला. या अधिसूचनेमध्ये असं म्हटलंय की गुजरातमधून पांढऱ्या कांद्याची 2000 टनांची निर्यात होणार आहे, म्हणजेच पांढऱ्या कांद्याची 2000 टन निर्यातीला परवानगी देण्यात आली आहे. पण ही परवानगी देताना मुख्यतः 2-3 अटी टाकल्या आहेत आणि त्यातली मुख्य अट म्हणजे गुजरातच्या विषयीची आहे आणि त्यामुळे शेतकरी नाराज आहेत. या अधिसूचनेत असं म्हटलंय की हा 2000 टन कांदा गुजरातमधून निर्यात होणार आहे. या निर्यातीसाठी गुजरातच्या फलोत्पादन विभागाच्या आयुक्तालयाची परवानगी लागेल, म्हणजेच आयुक्तांचं पत्र लागेल. थोडक्यात काय तर हा पांढरा कांदा म्हणजेच निर्यातीला जो काही 2000 टन जाणार आहे त्या निर्यातीसाठी गुजरातची परवानगी लागेल, म्हणजेच अप्रत्यक्षरित्या हा कांदा गुजरातमधूनच निर्यात होईल, इतर राज्यातील कांदा जाणार नाही. यामुळे शेतकरी नाराजी व्यक्त करतायत. आता केंद्र सरकारनं 8 डिसेंबरपासून निर्यात बंदी लादलेली आहे. त्यानंतर सरकारनं काही देशांना जवळपास 76,000 टनांपर्यंत निर्यातीला परवानगी दिली आहे. पण ही परवानगी देताना सरकारनं असं कधीही म्हटलं नाही की अमुक राज्यातूनच निर्यात होणार आहे किंवा अमुक राज्याच्या फलोत्पादन विभागाची परवानगी लागेल. पण यावेळी मात्र सरकारनं असं केलं आहे, म्हणजेच गुजरातच्या फलोत्पादन विभागाची परवानगी लागेल आणि यावरूनच शेतकरी नाराजी व्यक्त करतायत, कारण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या गुजरात राज्यामधूनच हा कांदा निर्यात होणार आहे आणि हीच या नाराजीमागचं मुख्य कारण सांगितलं जातंय. त्यासोबतच असं म्हटलंय, म्हणजेच अधिसूचनेत असं नमूद करण्यात आलंय की हा कांदा मुख्यतः 3 बंदरांवरून निर्यात होणार आहे. त्यामध्ये मुंद्रा बंदर, पिपावाव आणि JNPT या बंदरांवरूनच कांदा निर्यात होणार आहे. म्हणजेच देशाच्या इतर बंदरांवरून ही कांदा निर्यात केली जाणार नाही किंवा परवानगी नाही आहे. जसं सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे केंद्र सरकारनं 8 डिसेंबर 2023 पासून कांद्याच्या निर्यातीवर बंदी घातली आहे. आता या निर्यात बंदीनंतर कांदा उत्पादकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. ते फक्त गुजरात किंवा महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचं होत नाही, तर देशभरातील शेतकऱ्यांचं होत आहे. निर्यात बंदी आधी आपल्याला माहिती आहे की कांद्याचा भाव हा 3000 ते 4000 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान होता, परंतु निर्यात बंदीनंतर भाव आपण बघतोय की साधारणतः 1500 रुपयांच्या आतच आपल्याला दिसून येतोय. सध्याचा भाव देखील आपल्याला 1200 ते 1500 रुपयांच्या दरम्यान दिसतोय. आता कांद्याचा भाव स्थिर दिसत नाही, काही प्रमाणात 100-200 रुपयांचे चढ उतार होत आहेत, परंतु सरासरी भाव पातळी निर्यात बंदीनंतर आपल्याला उत्पादन खर्चाच्या पातळीवर दिसून येते.
शेतकऱ्यांनी असं सांगितलं की कांद्याचा उत्पादन खर्च आणि कांदा बाजारात विक्रीसाठी आणल्यानंतर वाहतूक तसंच विक्रीनंतरचा लागणारं शुल्क हे जर एकत्रित पकडलं तर कांद्याचा उत्पादन खर्च हा जवळपास 1400 ते 1500 रुपये क्विंटलच्या दरम्यान होतोय. म्हणजे सध्या जो काही भाव मिळतोय तो उत्पादन खर्चाच्या काही वेळा कमीच असतो. आता शेतकरी एवढ्या अडचणीत असल्यानंतर शेतकऱ्यांना अपेक्षा होती की सरकार त्यांना आधार देईल, कारण एकतर दुष्काळामुळे उत्पादन घटलं हे शेतकरी तर सांगतच होते. खुद्द सरकारने देखील हे मान्य केलं की यंदा देशातील कांदा उत्पादन हे तब्बल 16% कमी राहील. तरीही सरकारनं निर्यात बंदी उठवली नाही. पण मध्यंतरीच्या काळात 4-5 देशांना सरकारनं जवळपास 76,000 टनांपर्यंत निर्यातीला परवानगी दिली होती. ही परवानगी देताना सरकारनं असं म्हटलं नव्हतं की अमुक राज्यातूनच निर्यात होईल किंवा महाराष्ट्रातूनच निर्यात होईल, पण ही 2000 टन कांदा निर्यातीला परवानगी देताना मात्र गुजरातलाच परवानगी देण्यात आली. त्यामुळे शेतकरी आश्चर्य व्यक्त करतायत आणि नाराजी देखील व्यक्त करतायत. सरकारनं असा दुजाभाव करायला नको असं देखील शेतकरी बोलून दाखवत आहेत. यंदा दुष्काळामुळे घटलेलं कांद्याचं उत्पादन, त्यामुळे शेतकऱ्यांचं घसरलेलं अर्थकारण आणि त्यावर निर्यात बंदीचा घाव, या सगळ्या संकटामुळे शेतकरी निर्यात बंदी तातडीने उठवण्याची मागणी करतायत. सरकारनं लवकरात लवकर जर निर्यात बंदी उठवली तर शेतकऱ्यांचा तोटा काही प्रमाणात कमी होईल, कारण आधीच मागच्या 4-4.5 महिन्यांमध्ये शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात तोटा झालेला आहे. सरकारनं जर निर्यात बंदी उठवण्याला उशीर केला तर शेतकऱ्यांचा तोटा देखील वाढत जाणार आहे. त्यामुळे शेतकरी तातडीने निर्यात बंदी उठवण्याची मागणी करतायत. कांदा उत्पादक पट्ट्यातील मतदारसंघांमध्ये शेतकऱ्यांचा म्हणजेच कांदा उत्पादकांची नाराजी ही जास्त आहे. ही नाराजी लक्षात घेऊन सरकार पुढच्या काही दिवसांमध्ये निर्यात बंदी उठवण्याचा निर्णय घेऊ शकतं. असं जर झालं तर शेतकऱ्यांना काही प्रमाणात नक्कीच दिलासा मिळेल. पण हा निर्णय सरकारनं जर लवकरात लवकर घेतला तर आणखी चांगलं होईल असं देखील शेतकरी बोलून दाखवत आहेत. पण सरकारचं धोरण जर आपण बघितलं म्हणजेच कांदा निर्यात बंदी का केली याचा जर आपण विचार केला तर निवडणुकीच्या काळात कांद्याचे भाव वाढवून ग्राहकांची ओरड नको, ग्राहकांची नाराजी नको, त्यामुळे सरकारनं निर्यात बंदी केली होती. मग आता ऐन निवडणुका चालू असताना म्हणजेच मतदानाची प्रक्रिया चालू असताना सरकार कांदा निर्यात बंदी उठवणार का हेही पाहणं तेवढंच महत्त्वाचं आहे. आता कांद्याच्या बाबतीमध्ये या पुढच्या काळात नेमक्या काय घडामोडी घडतात त्याचा आढावा आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचतच राहू. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त कांदा उत्पादकांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.